तर मित्रांनो welcome to new vlog.
आणि मैत्रिणींनो, Of life with Swaresh.
तर Wife life with Swaresh, sorry.
ते कोण बोलणार?
तर आज आहे संडे आणि संडेची हॅपी संडे आणि संडेची सुरुवात झाली आहे आमची सकाळी सकाळी
Happy Sunday. बघा बघा बघा,
ह्याच्यापासून पोहे आणि
चहा.
चहा. आणि पोहे आणि बायकोचं प्रेम होतं ग वेडी.
भरून पावले मी, भरून पावले.
हा काय बोलणार.
असं तू बोललास तर मी भरून पावले.
आजकाल तू जेवण खूप आहे ना मस्त एकदम बनवायला लागली आहे रेशमी. जेवण आधी लग्नाला आमचे 4 वर्ष झाली, तिला आधी हे इतकं नव्हतं येत.
इतकं नव्हतं येत.
नाही म्हणजे ते काय इतकं नव्हतं येत म्हणजे बेसिक गोष्ट आहे ती.
बेसिक गोष्ट,
आणि आता काय बोलतो आपण ते बहुतांश अशा मुलींना नाही येत की लग्नाच्या आधी हे करायला जॉबवरती असतात त्या, हां नाही भेटत.
प्रॅक्टिस नाही भेटत, नाही वेळ भेटत.
तर मग ही पण नव्हती. मग आता 4 वर्ष झाली मॅडम, आत्ता प्रो झाली आहे ती.
आता मी प्रो झाली आहे.
हे मी कसं पकडते सॉरी. हां तर आता जी एकदम प्रो झाली आहे.
<laughs>
चिकन म्हणा, फिश तर बापरे, हा हा इतकी सुंदर बनवते ना.
Thank you, thank you.
आज नाही गेल्या संडेलाच आपण खाल्ली ना, गेल्या संडेला सुरमई आणली होती, तर तिने बनवली होती ती.
गेल्या संडेला
आणि आता या आज बहुतेक चिकन असेल, तर काही स्पेशल बनवलं तर मी नक्की शूट करेन.
चिकन असेल. Yes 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 yes.
ओ पोहा दिखाओ पोहा,
ये देखो पोहा.
ओ जरा हलव के बताओ, हलव के.
बताता है हलाव के.
हाँ हाँ हाँ,
ये हमारे घर पे ना आधा किलो पोहा बनता है संडे को.
संडे को.
ये सब जेवता है पोहा, नाश्ता नहीं करता है.
ए काय पण नहीं बोलने का, हाँ समझा क्या?
काय पण नाही, खरी बात है वो, खरी बात है.
हाँ खरी बात है वाली.
ऐसे आज आपके घर पे ऐसे बनता है आधा किलो पोहा? असे
चल चल पकवू नको आता, बस झाला. आता मी जातो. मी मगापासून आंघोळीला आंघोळीला जायचे जायचे करतो, तर आंघोळीला जायला नाही भेटत.
मी तर आरामात आंघोळ करणार, माझ्या मागे लागायचं नाही. हा.
माझ्या मागे लागायचं 12 वाजता, 12-1 वाजता आंघोळ करणारी माणसं ती. आमचा बेणू पण उठलाय, सारथी पण उठली आहे आणि ती बघत बसली आहे मोबाईल. तिचा स्क्रीन टाईम ॲक्च्युली कमी करायचा आहे, कमी करायचा आम्ही कधीपासून विचार करतोय, पण ती नाहीच ऐकत. तिला फोन म्हणजे कुठली वस्तू ती मागितली तर दे म्हणजे ते, नाही दिली तर हंगामा आहे, फुल ऑन हंगामा. सारथी चल घरी चल, बस झाला, घरी या, जेवायचंय, चला घरी, बाय बाय. जेवणाची तयारी झालेली आहे.
जेवण झालेलं आहे, जेवणाची तयारी काय?
कोशिंबीर, चिकन, वा रे वा. आणि हा बनवणारा माणूस, हा बनवणारा माणूस. मग कसं वाटतंय?
काय बोललास तू मला या ड्रेसवरती?
हा मग तू अशी जरा कॅथलिक सारखी वाटतेस. हां या या मा या यो या या.
कम्फर्टेबल आहे प्रिया. किती हा गप नाही प्लीज.
जागा नाचून दाखव, नाचून दाखव, बोल ना, दाखव ना.
मी नाही असं नाचून.
हा बघा आमचं गिऱ्हाईक बसलंय. ए काय तुझं काय? तुला केलंय ना वेगळं तुझे पाय, तरी तुला आमचं चिकन पाहिजे काय रे? होय ए ओय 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 ओय.
टीका बिका लावून बसलाय.
हा टीका विका लावून बसले एकदम. हा ओय चल.
माझे केस तरी चांगले होते का? अशा अवताराचं शूट केलं तेव्हा आले रिंगूर आले तुम्ही.
हा काय रे, जेवायचं नाही तुला?
याला पुसलं नाही ना?
जेवायचं नाही? हा ए ए ए ए जा, हात पाय धु, हात पाय धु.
हे हात धुये पहिले सारखी. 10 मिनिटं होईल.
चल इकडे, चप्पल काढ. ए शी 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 शी, चप्पल काढ, चप्पल काढ.
चप्पल काढा बाई.
हा चल. गिजी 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 गिजी. मामा कुठे ना? मम कुठे? मम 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 मा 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 मा. दे मला हेडफोन, दे माझे, दे हेडफोन मला दे. नाही देत तू. कट्टी कट्टी हेडफोन दे, दे काढून याच्यातून दे. तू कशी देते डॅडाला? डॅडाचे हेडफोन कसे देतेस तू? दाखव दाखव. हा दे दे इकडे दे. हा अच्छा, असे देतेस.
आम्ही आलो आहोत.
Mr. DIY मॅडमला.
yes. काय DY
DIY ना, DIY, sorry, तोतला set हिच्यामुळेच.
DIY हर बात में तोतला सेट.
हां चल,
त्याच्याकडे तुला असं पेन पेन्सिल घेते मस्त. हे तू खेळतेस ना, ती खेळते ना त्याने, असं काय करतोस?
पण ते घेऊन काय करणार आहेस? टाइमपास. हो टाइमपास.
काय टाइमपास काय घेऊ?
हां तुला खरंच काही घ्यायचं आहे का?
हां मला घ्यायचं आहे, मला घ्यायचं आहे.
का तू असंच फिरवायला आणलंयस?
ते बघ, ते काढ.
हां हां घे.
हां हे पाहिजे टाकूया. हां ह्याच्यामध्ये टाकायचं.
चला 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 चला.
पकड.
पण तू बोलली होतीस तुला फक्त बॉटलच घ्यायची आहे.
नाही असं मग इथं मन चेंज झालं.
हां टाइमपास. काय बोलली?
काय काय घेऊ असं झालं इथे मला.
दे दे, तिलाच दे, तिलाच दे सगळं.
हां घे तू, हातातच पकड. घे घे बाई, हातातच पकड.
येडी
थांब राणी, पडायला होईल. हे काय
चोपडा एवढासा काय करणार त्याचं?
डेस्कटॉप क्लिनिंग, डेस्कटॉप क्लिनिंगसाठी आहे ते.
हां
असं चेहरा खराब झाला तुझा, ते असं साफ करायला.
शडाप. हे काय बघते? सलून काढायचं आहे तुला? हां काय
पागल आहेस का? मॅड. सोन्याचं चमचा घेऊया
कुठलं?
हबीबी.
त्यांना ना पर्सनली बोलून बाहेर काढायला सांगेन तुला मी, समजलीस ना?
ए मम्मीला हे मला खरंच घ्यायचं आहे स्टीलची गाणी.
तू एकच वस्तू घ्यायला आली होतीस ना? हां.
विचार नाही त्या काय.
चल, बस झालं.
अजून मला घ्यायचं आहे, पण तू घ्यायला देणार आहेस?
शडाप. चल, जेवढं गरजेचं होतं तेवढं घेतलंस ना येडी? उगाच टाइमपास नको करू.
जर तुमचा नवरा कोणाचा कंजूस असेल तर हा व्हिडिओ तुमच्या कंजूस नवऱ्याला पाठवा.
हा, शडाप. आता आम्ही आलेलो Mr. DIY मध्ये. मॅडमला घ्यायची होती बॉटल, पण बॉटल सोडून काय काय घेतलंयस ते घरी गेल्यावर दाखवतो.
असंच बाकीच्या, एक मिनिट, मी सगळ्या सगळ्या युजफुल गोष्टी घेतलेल्या आहेत.
हां, फुकटच्या फुकटच्या काही ना काहीतरी घेतलेलं आहे.
सगळ्या सगळ्या युजफुल गोष्टी, काही फुकटचं नाही.
हां, शेमडी.
बस.
चलो बाय. दाखवतेस का काय काय आणलंयस ते?
दाखवते ना तुला कुठे चेन्नई एक्सप्रेस.
नाही शेमडी, चल.
तुम्हाला माहिती आहे, आज माझं ऐकल्यामुळे स्वप्नीलचा किती फायदा झाला आहे.
काय फायदा झाला माझा?
हा, मग तो पंख्यावाल्याची वाट बघितली असतीस तर ना मला शॉपिंग करायला जायला भेटलं असतं.
तो पंखावाला आहे ना, असं मला टोपी लावली आहे ना त्याने आज.
तुझा पण सगळा मग
त्याला पंखा संध्याकाळी जाऊन, दुपारी मी करून आणला त्याच्याकडून पंखा. नंतर मग संध्याकाळी ॲक्च्युली तो टेबल फॅन होता, तर मग त्याला मी विचारून आलो की आपण कन्वर्ट करू शकतो का त्याला टेबल फॅन टू सिलिंग फॅनमध्ये, सॉरी सिलिंग फॅन नाही, वॉल फॅनमध्ये.
वॉल फॅनवर.
तर मग तो बोला करू शकतो, पण त्याला जरा काही कॅपॅसिटर वगैरे आपल्याला बघावं लागतं. तर मी बोललो बघ. तो बोलला की 8:30 वाजेपर्यंत येतो, पण आता सध्या 9:30 झालेले आहेत, अजून त्याचा पत्ता नाही आहे. तर मला वाटत नाही तो आज येईल.
हां,
आणि मग आम्हाला जायचं होतं DIYमध्ये, तर ही बोलली, हिला मी बोललो की आपण थांबूया तो येईपर्यंत, पण मॅडम काय बोलल्या,
पण मी बोलली की नको, आपण जाऊया. तो आला तर घरी बाबा होते लक्ष द्यायला. बरोबर, माझं ऐकलं. मग तुला काय बोलली मी? ते थोर संत पुरुष महात्मा बोलून गेले, ऐकावे जनाचे करावे बायकोच्या मनाचे.
शडाप, काही तुझ्या वाटतेचं बोलू नको.
<laughs>
हां, स्वतःला वाटतं ते बोलत चालले.
हो ना श्वेक? हो ना, असं बोललेत ना, ऐकावे जनाचे करावे बायकोच्या मनाचे. <laughs>
चल आता दाखव काय काय घेऊन आली आहेस.
काय नाही, असं बेसिक गोष्टी 4-5 घेतल्यात. असा कंजूस नवरा भेटल्यावर काय शॉपिंग करणार आहे मी?
शडाप.
काय नाही, माझा आंघोळीचा स्क्रब खराब झालेला तो घेतला, चहाची गाळणी, स्क्रंचीज आहेत आणि 1-2 पेन होते ते तुझी पोरगी बाहेर घेऊन गेले हॉलमध्ये,
आणि घ्यायला काय गेली होतीस ते सांग.
पण ते नाही भेटलं ना तिकडे मला, तर मी ते पण घेतलं असतं.
मग काय घ्यायला गेली होती? छोटीशी एक प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे मला पाणी प्यायला, कारण सारथीला मोठ्या बॉटलमध्ये ती असे एकदम तोंड वर करून पिते ना, तर सगळं पडतं. त्याच्यामुळे छोटीशी बॉटल घ्यायची आहे, ती फक्त जाऊन घेऊया. आणि घेऊन काय आली आहे?
काय घेऊन आले?
नको त्या गोष्टी.
चुप रे.
जेवायला काय आज?
चिकन फ्राय लॉलीपॉप करायचे, दुपारचं चिकन आहे.
मस्त. हा बघा, हा कसा गळपडतोय बघा.
<laughs> काय झालं श्वेगी? चिकन पाहिजे तुला?
कसं आहे? मस्त लागतं ना? माझ्या आईची चॉईस चांगलीच असते.
मी खाल्लं पाहिजे होतं.
ऐकलं नाहीस का? माझ्या आईची चॉईस चांगलीच असते.
बरोबर, एवढे छान सून आहे तर असणारच.
शटअप. चला जेवूया पटपट.
मस्त लागलं, मी खाल्लं पाहिजे.
मस्त असा कडक पाव आणलाय, चिकनचा रस्सा, चिकन फ्राय आणि असं आहे. Bye bye. झाला का तुमचा मेकअप करून?
मेकअप नसतं ते, night time skin care routine असतं.
अच्छा हो का? मग महाराणी सरकार पंख्याखाली बसून तुम्ही करताय का?
मग
हा, लागला तुमचा पंखा?
हो. लागला.
कसा काय?
कसा काय म्हणजे काय, आलेला ना.
तो आलेला माणूस फायनली.
हा, नाही नाही.
नानू, तो काका आलेला ना पंखा लावायला? ये नानू, तू thank you बोलली.
नानूने कुठला ड्रेस घातलाय? कॅस्परचा ड्रेस.
कॅस्परचा ड्रेस घातलाय. कॅस्पर कोण आहे माहित आहे? कॅस्पर कोण आहे?
कॅस्पर ना आमच्या बाजूला एक मिनी झू आहे. आमचे जे नेबर्स आहेत ना ते खूप पेट लवर्स आहेत. त्यांच्याकडे 16 कॅट्स, 2 डॉग्स आहेत, 2 पॅरट्स आहेत, नंतर एक कासव पण आहे, त्यांच्याकडे फिश टँक पण आहे. असं ते मिनी झू आहे. तर तो कॅस्पर सारथीला खूप आवडतो.
हा नानू.
असा नानू कॅस्पर कसा करतो? हॅलो बेबी, खाना खाया. तो बोलतो पण मस्त.
हा, कॅस्पर काय करतो?
हा
कुठे बसतो कॅस्पर? कुठे? अच्छा, इकडे डोक्यावर बसतो.
हा, असा इथे बसतो तो,
आणि काय करतो? आणि काय करतो? हा, मान हलवत असतो.
मान हलवत बसतो.
हॅलो बेबी, खाना खाया?
आणि नानूला तो काय बोलतो माहितीये का? I love you baby.
हा, मस्त ना, किती छान.
<laughs>
अशा प्रकारे आमचा संडे आता संपलेला आहे.
Sunday.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Yes.
भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि इम्पॉर्टंट, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी आम्ही व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन जाईल.
तोपर्यंत काय हां, लगेचच नोटिफिकेशन येईल. बाय.
बाय.